आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज मोहोळमधून. सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेले अनगर नगरपंचायत बिनविरोध परंपरा होणार खंडित. नगरपंचायत निवडणुकीचा संघर्ष चिघळला. भाजप नेत्याकडून अजितदादांच्या पक्षाच्या उमेदवाराचा पाठलाग. पोलीस बंदोबस्तात निवडणूक कार्यालय गाठलं. अनगर नगरपंचायत निवडणूक उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अनगरमध्ये दाखल. मोहोळमध्ये अनगर नगरपंचायत निवडणूक लागली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सतरा नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजता अनगर नगरपंचायत इथं उज्ज्वला थिटे पोहोचल्या. पोलीस बंदोबस्तात उज्ज्वला थेटे पोहोचल्या अनगर नगरपंचायत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी. मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायतीसाठी प्रथमच निवडणूक होतीये. नगराध्यक्ष पदासाठी माजी आमदार राजन पाटील यांची सून प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील यांनी उमेदवारी अर्ज सादर केला. अनगर ग्रामपंचायतीच्या स्थापनेपासून पाटील परिवाराने इथं आपलं वर्चस्व कायम ठेवलंय. ग्रामपंचायत निवडणुकीत आजपर्यंत त्यांना कधीही विरोधाचा सामना करावा लागला नव्हता. गावातील ऐक्यामुळे विरोधी गटांनीही या भागाकडे फारसं लक्ष दिलं नव्हतं.